1969 साली स्थापना झालेली आहे मंदिराचा आणि ही तिची वारी जी आहे तोपासून म्हणजे हे आपले 55 वर्षे वारीची. तर असं वाटतंय की आपण दिल्लीमध्ये नाही पण महाराष्ट्रातच आहे. तर ही वारी असंच सतत चालवावी आणि लोक वाढत जावं. मी श्री राजू चव्हाण, विठ्ठल मंदिराचा अध्यक्ष, सेक्रेटरी. ही विठ्ठल मंदिर हे आपले 1969 साली स्थापना झालेली आहे मंदिराचा आणि ही तिची वारी जी आहे तोपासून म्हणजे हे आपले 55 वर्षे वारीची आणि प्रत्येक वर्षी वारी वाढत वाढत आजच्या वारीला आपल्याला तुम्ही पाहिलंच असेल की कमीत कमी 3 ते 4 हजार लोक वारीला आलेले आहेत, दर्शन करून गेलेले आहेत. आणि इथं मंदिरामध्ये हे नुसतं आपल्या मंदिरच नाही आहे, पण मंदिरापाशी आपल्याकडे इकडे 10 रूम आहेत, 10 AC room आहेत, 10 नॉन AC room आहेत. आपल्या महाराष्ट्रातून किंवा इतर याच्यातून येणाऱ्या वारकऱ्यांना राहण्याची सोय आहे. तसेच लग्न मंडपासाठी आपल्याला एक हॉल आहे, तोही आपण यूज करतो आणि याच्यातूनच मंदिर आपलं खूप डेव्हलप होत जात आहे. आज इथे आपण महाराष्ट्रातून 1600 किलोमीटरवरती इथं होतो, पण इथं आपण वारी, आषाढी वारी पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण दिल्लीमध्ये नाही पण महाराष्ट्रातच आहे. तर ही वारी असंच सतत चालवावी आणि लोक वाढत जावं हीच अपेक्षा आहे.